नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपण इयत्ता पहिली इंग्लिश मीडियमसाठी मंथनचे व्हिडिओ बनवत आहोत. याच्या अगोदर एक इंग्रजीचा आणि एक इंटेलिजन्स म्हणजे बुद्धिमत्तेचा व्हिडिओ बनवलेला आहे. तो जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पहा. आज आपण बुद्धिमत्ता म्हणजेच इंटेलिजन्समधील पुढील जो घटक आहे, पुढील जो टॉपिक आहे त्याच्यावरचे प्रश्न कसे सोडवायचे, प्रश्न पटापट सोडवण्यासाठी तुम्हाला कोणत्या ट्रिक्स वापरायचे हे पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, म्हणजे जास्तीत जास्त गरजू मुलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. काल आपण बुद्धिमत्ता म्हणजेच इंटेलिजन्समध्ये कशा प्रकारचे प्रश्न असतात हे पाहिलं होतं. त्याच्यामध्ये तर आज आपण त्यातील दुसरा पुढचा सेकंड टॉपिक पाहणार आहोत, तो म्हणजे अल्फाबेट सिरीज. आता याच्यामध्ये सुद्धा काय असतं, तुम्हाला इंग्लिशचे जे अल्फाबेट्स असतात ते दिलेले असतात पाच पाचच्या ग्रुपमध्ये. पहा, A B C D E हे पाचचा, हा पाचचा, हा पाच पाच पाच, याच्यामध्ये झेड दिलेला नसतो. तर पाच पाचचे गट दिलेले असतात अक्षरांचे, लेटर्सचे. आणि मग एखादं लेटर्स लेफ्ट साईडनी किती नंबरला आहे, राईट साईडनी किती नंबरला आहे हे आपल्याला विचारलेलं असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे, त्या प्रश्नामध्ये काय दिले हे मुलांना समजलं पाहिजे आणि मग तुमचं उत्तर पटकन येऊन जातं. तर काल जसं आपण पाहिलं की जो आपला उजवा हात आहे, राईट हँड, त्या बाजूने म्हणजे इकडची जी बाजू असते ती असते राईट साईड. राईट साईड म्हटलं की तुम्हाला या बाजूने काउंट करायचे. आपला जो लेफ्ट हँड आहे ती असते लेफ्ट साईड पुस्तकाची सुद्धा किंवा दिलेला जो पेपर आहे त्याची. तर लेफ्ट साईडने जर विचारलं तर तुम्हाला या बाजूने काउंट करायचं. पहा, इकडून राईट, इकडून लेफ्ट, इथं सुद्धा दिलेलं आहे पहा. तर आपण आता डायरेक्ट प्रश्नांवर जाऊया. तर इथे जे उदाहरण म्हणून सोडून दिले ते प्रश्न सोपे आहेत, तसेच सेम प्रश्न इकडे आहेत म्हणून आपण ते न घेता डायरेक्ट या प्रश्नांकडे वळूयात. तर पहा, आता तुम्हाला प्रश्नासाठी दिलेले आहे इथे अल्फाबेट्स. पहा, एक दोन तीन चार पाच, one two three four five, five फायचे groups दिलेले आहेत वायपर्यंत, झेड याच्यामध्ये दिलेला नसतो. तर पहा कसे असतात प्रश्न. In the above series which is the tenth letter from the right side. Tenth letter, दहावं अक्षर विचारलेलं आहे. राईट साईड उजव्या बाजूने, राईट हँड कुठे, इकडे आहे, इकडून दहावं मोजायचं. मग वन टू थ्री फोर करत बसणार का तुम्ही? नाही. तुम्हाला माहिती आहे हे फाय फायचे ग्रुप्स आहेत, मग हे फाय आणि हे फाय म्हणजे टेन प्लेसला कोणता येणार आहे, पी. पहा, one two three four five six seven eight nine ten. आता इथे आपण सिंगल काउंट करत न बसता जर तुमच्या हे लक्षात आलं की हे फाय फायचे ग्रुप्स आहेत फाय लेटर्सचे, तर तुम्ही डायरेक्ट करू शकता फाईव्ह आणि हे फाईव्ह म्हणजे हा टेन्थ, टेन्थ प्लेसला काय आहे पी. तर कुठे आहे ऑप्शन नंबर फोर हे आहे तुमचं आन्सर. तर फोर नंबरचा जो सर्कल आहे तो तुम्ही तिथे रंगवायचा आहे. यानंतर सेकंड पाहूया.
In the given series at which place is the letter I from the left side? Left साईडने I विचारलेला आहे. पहा, लेफ्ट साईडने आय. आता लेफ्ट साईड कोणती? आपला जो लेफ्ट हँड आहे ती आहे लेफ्ट साईड. मग आय पहा किती आहे, तर हे झाले five six seven eight nine, ninth प्लेसला आहे. कुठे आहे नाईन्थ? ऑप्शन नंबर फर्स्ट हे आहे तुमचं उत्तर. तर फर्स्ट नंबरचा जो सर्कल आहे तो तुम्ही तिथे व्यवस्थित रंगवायचा आहे. तिसरं पाहूया. In which number of the letter will be formed of word God in the given alphabet series? म्हणजे हा जो वर्ड आहे गॉड, तर हा तयार करण्यासाठी हे किती किती नंबरचे लेटर्स आहेत? तर जी किती नंबरला आहे पहा, फाईव्ह सिक्स सेवन. मग सेवन सेवनपासून सुरुवात होणारा आपल्याला एकच दिसतंय. पहा, सेवनपासून सुरुवात होणारा आपल्याला एकच नंबर दिसतोय. म्हणजे इथे या दोन्हींचे नंबर तुम्ही शोधत बसले नाही तरीही चालणार आहे. कसं पहा, ओ किती आहे? फिफ्टीनला आहे का पाहूया. फाईव्ह टेन फिफ्टीन बरोबर आहे. यानंतर डी किती नंबरला आहे? फोर नंबरला आहे. One two three four. आता इथे करायचे काय, आपण पूर्ण, अ, या पूर्ण जे हे लेटर आहे किंवा पूर्ण हा जो शब्द आहे त्याचे नंबर शोधत बसायचे नाही. तर जी फक्त पहिला जरी तुम्ही शोधला किती नंबरला आहे, फाईव्ह सिक्स सेवन, मग सेवनपासून सुरुवात होणारा ऑप्शन पहा इथे आहे का नाही, इथे सेवन आहे का नाही, इथे आहे का नाही. म्हणजे आपलं उत्तर कोणतं असणार आहे? Option number two. पण इथे सगळं मोजण्यात वेळ घालवायचं नाही, पहिलंच लेटर बघायचंय, तो नंबर कुठे दिसतोय तेच तुमचं उत्तर असतं. म्हणजे काय होतं, तुमचा प्रश्न पटकन सोडून होतो आणि जे थोडेसे मॅथ्सचे अवघड क्वेश्चन आहेत, अ, त्याच्यासाठी तुम्हाला तिथे जास्तीचा वेळ मिळतो. तर इथे वेळ वाया घालवायचं नाही, पहिल्या लेटरवरूनच तुम्हाला समजत आहे. पुढे पाहूयात Question number four. In the above series at which place is the letter Q from the right side? Right साईडपासून क्यू किती नंबरला आहे, which place किती नंबरला आहे? राईट साईड पहा, राईट साईडपासून मोजा five six seven eight nine, ninth प्लेसला आहे. कुठे आहे नाईन्थ? ऑप्शन नंबर टू हे आहे तुमचं आन्सर. पुढे पहा five number. In the above series which is the middle alphabet? आता याच्यामध्ये मिडल कोणता आहे? मग आपण सगळे काउंट करत बसणार का नाही? तर पहा, पहिला ग्रुप सोडा, शेवटचा सोडा. एक मिनिट, कॅमेरा दिसत नाहीये. हां, इथे पहा, पहिला ग्रुप सोडा, शेवटचा सोडा, हे दोन सोडा, मग मधल्या ग्रुपवर या, मग एक हे के सोडा, ओ सोडा, एल आणि एन सोडा, मग मधलं कोणतं लेटर असणार आहे? एम. तर कसं केलं, सुरुवातीपासून किंवा शेवटून मोजत यायचं नाही, इकडचे आणि इकडचे समान समान सोडून द्यायचे. हे दोन ग्रुप सोडले, हे दोन ग्रुप सोडले, हे दोन लेटर सोडले, हे दोन सोडले, मध्ये उरला कोण? एम. म्हणजे मिडल लेटर कोणता आहे? एम हे आहे. तर कुठे आहे एम? क्वेश्चन नंबर फाय होता आपला, तर ऑप्शन नंबर फोर हे आहे तुमचं उत्तर. पुढे पहा, In the given series which is the third letter from the left side? Left side करून थर्ड लेटर. एकदा विद्यार्थ्यांना याची प्रॅक्टिस झाली की मग त्यांना पटापट सापडतं. One two three, third letter कोणता आहे? सी. कुठे आहे? Option number two. यानंतर in the above series which is the middle letter between F and J? F आणि जे यांच्यामध्ये मिडल लेटर म्हणजे मधलं अक मधलं लेटर कोणतं आहे? एफ आणि जे. तर आपण एफ आणि जेकडे येऊया. पहा, एफ कुठे आहे? इथे आहे. जे कुठे आहे? इथे आहे. आता एफ नंतर एक लेटर सोडा, जे नंतर एक लेटर सोडा, म्हणजे मधलं कोणतं आहे या दोन्हींच्या? एच. कुठे आहे एच? ऑप्शन नंबर थ्री हे आहे तुमचं उत्तर. हे प्रश्न अगदी सोपे असतात, फक्त इथे बारकाईनं व्यवस्थित निरीक्षण करण्याची तुम्हाला गरज असते. यानंतर in the given series how many letters are there between J and P? Between म्हणजे दोघांच्या मध्ये. जे आणि पीच्या मध्ये किती लेटर्स आहेत? पहा, जे कुठे आहे? इथे. आणि पी कुठे आहे? इथे. मग काउंट करूया आपण. आता इथे काउंट करायची सुद्धा गरज नाही. इथे जे, इथे पी आणि आपल्याला माहिती आहे हे कितीचं ग्रुप आहे? फाईव्ह लेटर्सचा ग्रुप आहे. म्हणजे आपला आन्सर काय असणार आहे? फाईव्ह. तर कुठे आहे फाईव्ह? पहा, ऑप्शन नंबर फोर हे आहे तुमचं उत्तर. In the above series at which place the letter R from the left side? R किती नंबरला आहे लेफ्ट साईडकडून? पहा, आर कुठे आहे? इथे आहे. मग पहा, five, ten, fifteen, sixteen, seventeen, eighteen. Eighteenth नंबरला आहे. एटीन्थ कुठे आहे? ऑप्शन नंबर थ्री आहे तुमचं उत्तर. इथे काय करायचं? एक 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 मोजत बसायचं नाही. वन टू थ्री फोर असं पाच पाचच्या ग्रुपने तुम्ही मोजायचं आहे. पुढे पहा, in the given series at which place the letter B from the right side? अगदी सोपं आहे. राईट साईडकडून बी किती नंबरला आहे पहा. Five, ten, fifteen, twenty, twenty one, twenty two, twenty three, twenty four. Twenty four नंबरला आहे. कुठे आहे twenty four? Option number four हे आहे तुमचं उत्तर. In the word Maharashtra how many times the letter R is occurred? R किती वेळा आलेला आहे हे तुम्हाला काउंट करायचं. मग काउंट करूया आपण. R one two, only two time. कुठे आहे? ऑप्शन नंबर उत्तर. नेक्स्ट पहा, which is the middle letter in the word tiger? Middle letter, मधले लेटर कोणतं आहे टायगरमध्ये? मग आपण कसं शिकलोय? वन टू वन टू सोडा, कोणतं आहे मधलं? जी. जी कुठे आहे? Option number three. यानंतर थर्टीन नंबर पहा. In the above series which is the eighth letter from the left side? Eighth letter कोणता आहे? लेफ्ट साईड करून लेफ्ट साईड करून आठवं लेटर शोधायचे तुम्हाला. आपले अल्फाबेट इथे आहे, आठवं शोधायचे म्हणजे five, six, seven, eight. H आहे. एच कुठे आहे? एच. ऑप्शन नंबर टू हे आहे तुमचं उत्तर.
In the given series, at which place the letter K from the right side? Right साईडकडून के किती नंबरला आहे? कसं काउंट करायचं? वन टू थ्री फोर असं नाही. पहा, हे झाले फाईव्ह फाईव्ह टेन, मग eleven twelve thirteen fourteen fifteen. किती नंबरला आहे के? फिफ्टीन नंबरला आहे, ऑप्शन नंबर वन. यानंतर in the above series which is the fourth letter from the right side of letter F? F पासून एफ या लेटरच्या राईट साईडचे चौथं अक्षर तुम्हाला विचारलेलं आहे. आता एफ कुठे आहे पहा, एफ इथे आहे. एफच्या राईट साईडला चार नंबरचं विचारलं आहे, वन टू थ्री फोर. कोणता आहे? बी. बी कुठे आहे पहा, ऑप्शन नंबर वन हे आहे तुमचं उत्तर. तर एक नंबरचा जो गोल आहे पर्यायाचा तो तुम्ही रंगवायचा आहे. अशा याच्यावर एक प्रश्न तुम्हाला आधारित येत असतो. तर अगदी सोपं होतं. याच्यामध्ये मिडल लेटर विचारले, राईट साईडने विचारले की लेफ्ट साईडने विचारले, एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि उत्तर पटापट सोडून होण्यासाठी वन टू थ्री फोर असं सिंगल काउंट न करता तुम्हाला ग्रुपने काउंट करायचे. फाईव्ह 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 फाईव्हच्या ग्रुपने काउंट केलं तर तुमचा जो क्वेश्चनचा वेळ आहे तो वाचतो आणि मग आपल्या पेपरमधले सगळे क्वेश्चन कवर होतात. चला तर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण याच्या पुढचा भाग पाहूया. तर या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित सराव करा, प्रश्न समजून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला कुणीही विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.